नागपूरला घडली ह्याच्यात मोठं सगळं आश्चर्य आहे. कारण का माझ्या ह्याच्याप्रमाणे आर एस एसचं जिथे हेडक्वार्टर्स आहेत आणि आम्ही सर्वांना एकत्र घेऊन जातो असं त्यांचा जो संदेश आहे, आपल्या शहरामध्ये तरी दंगल होणार नाही याची तेवढी ते दक्षता घेतील. पण दुर्दैवाने त्यांनी उभे केलेले ज्या संघटना आहेत ते त्यांच्या कंट्रोलमध्ये राहिल्यात की न राहिल्यात हे सांगता येत नाही. पण त्यांनी ज्या पद्धतीने आंदोलन उभं केलं त्या पद्धतीने दंगल ही घडणारच होती असं एकंदरीत दिसतंय. औरंगजेबची मजार याचा रेप्लिका केला, त्याच्यावरती हिरवं चादर लिहिलं, त्याच्यावरती उर्दूमध्ये कुराणमधले काही विशेषण लिहिली असं, आणि त्याची असणारी साडेतीन वाजता होळी करण्यात आली. जी पहिली रुमर आली ती हिरवं कापड जाळलं, म्हणजे सेंटिमेंटल करण्याचा प्रयत्न. त्याच्यानं काही झालं नाही म्हणून दुसरं हे त्या ठिकाणी रुमर स्प्रेड करण्यात आलं की कुराणमधली वाक्य लिहिली होती त्या असणाऱ्या मदर मदारवरती चढणाऱ्या असणारी चादर जी आहे त्या चादरीला असणारा जाळला. तिथूनही रिॲक्शन आली नाही त्या ह्याच्यामध्ये. पण नंतर हळूहळू जे माझे कार्यकर्ते मला सांगत होते की वेगवेगळ्या ठिकाणातून कुराण जळाली, कुराण जळाली असे असणाऱ्या अफवा पसरवायला लागल्या. तेव्हा काही मुस्लिम मुस्लिम नेत्यांनी कमिशनरची पाच सव्वा पाच वाजता भेट घेतली आणि ही परिस्थिती आटोक्याच्या आत तुम्ही आणा अशी त्यांना विनंती केली. <clears throat> का नमाजीच्या म्हणजे रोजा सोडण्याची जी नमाज आहे तिचा वेळ चाललेला आहे आणि त्यावेळेस सगळेच जण एकत्र जमतात, तर ती गॉसिप व्हायला सुरुवात होईल. त्यांना तिकडनं असणारा कमिशनरने ऐकल्यासारखं केलं, पण त्यांना स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जायला सांगितलं. स्थानिक पोलीस स्टेशनवाल्यांसुद्धा त्यांचं तेच केलं, ऐकलं आणि त्यांना घरी जा म्हणून सांगितलं. दोन्ही ठिकाणी कारवाई झाल्या नाही. शेवटी नमाज संपली आणि दंगल उसळली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. त्याच्यामध्ये दंगल उसळली हा जो सगळ्यात मोठा आहे तो कुराण जळाल जाळली ही जी अफवा होती, ही अफवा तिथे असताना काही पोलिसांनी थांबवण्याचा किंवा तिथे असणारं जे काही होळी करण्यात आली त्या औरंगजेबच्या मजरची, त्याचं विवरण, त्याचं चित्रण, त्याचं सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं असतं तर मला वाटतं त्या ठिकाणी थांबलं असतं, मी त्या ठिकाणी म्हणतो.
हा रमजानचा एक त्यांचा असणारा मुसलमानांचा ते पावित्र्य म्हणून मानतात, तेव्हा आपल्याच पावित्र्य मानणाऱ्या गोष्टींच्या विरोधात ते कारवाई करतील असं मला तरी ह्या महिन्यात वाटत. उरलेल्या वेळेस करतील का तो होय, पण ह्या महिन्यात करतील का तर मी असं म्हणेन नाही. त्याच्यामुळे हे रुमर स्प्रेड आउट करणारे जे आहेत हे नॉन हिंदूज आहेत. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पुढचं लॉ अँड ऑर्डर त्यांना मेंटेन करायचं असेल तर त्यांनी त्यांचं स्टेटमेंट दुरुस्त केलं पाहिजे. सभागृहामधलं त्यांनी दगडफेक केली, त्यांच्यावर कारवाई करणार हे आश्वासन दिलं, अत्यंत स्वागतार्ह स्टेटमेंट आहे. पण ही परिस्थिती घडली का याच्यासाठी बजरंग दल आणि इतर जे जबाबदार आहेत हे सगळे घडवण्याच्या याच्यामध्ये त्यांच्या स्लोगन्स काय होत्या, त्यांनी काय काय वक्तव्य केलं होतं, याची दखल मुख्यमंत्री घेणार आहेत की नाही. ॲक्शन व्हायची असेल तर दोन्ही साईडनी ॲक्शन झाली पाहिजे. टाळी एका एका हाताने वाजत नाही, तिला दोन हात लागतात. त्याच्यामुळे अप्रिय गोष्ट जरी असली तरी मुख्यमंत्र्यांनी ती करावी, जेणेकरून महाराष्ट्र हे ब्याण्णव नाईन्टीन नाईन्टी टू जे यू पी होतं ते महाराष्ट्र होऊ नये, एवढी मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घ्यावी. नाही तर औरंगजेबची मजर ही राज्याच्या बाहेरचे लोक एक नॅशनल इश्यू करू पाहत आहेत. अयोध्या आत्ता असणारा पॉलिटिकल बेनिफिट नाही आहे, औरंगजेबची मजर ही पॉलिटिकल बेनिफिट आहे. त्याच्यामुळे ही दुसरं अयोध्या होण्याची पॉसिबिलिटी आहे. आणि जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पेटत ठेवणं हा त्याच्यातला कारभार राहणार. ही तर विजडम राजकारणापेक्षा सामान्य महाराष्ट्रीयन माणसाचं, मी इंडियन आता म्हणणार नाही, सामान्य महाराष्ट्रीयन माणसाचा आहे की त्याला शांतता पाहिजे की त्याला दंगल पाहिजे.
त्याला शांतता पाहिजे की स्वतःच्या घराला आग लागली पाहिजे, हे त्याला डिसाईड करायचं आहे.
सर, तुम्ही या घटनेबाबत तुम्ही म्हटले की पोलिसांनी राजकारणाचे लोक त्यांचं ऐकायला बंद केलं पाहिजे आणि आपलं काम केलं पाहिजे.
हा, माझं राजकारणी लोकांकडे इन्फॉर्मेशन फार कमी येत असतात असं मी त्या ठिकाणी मानतो आणि फार कमी राजकारणी आहेत की जे स्वतःला अपडेट ठेवतात अशी असणारी परिस्थिती आहे.
तुमच्या हिशोबाने.
आता हे फार कमी मानलं की I S I S I S G ISIS जी संघटना होती तिचं नॉमिनक्लेचर त्यांनी बदललं, त्यांनी I S कथा केलेला आहे. त्यांचा मध्यंतरी युनायटेड नेशनचा रिपोर्ट होता, त्यांनी त्यांच्या टॅक्टिक्सही बदललेले आहेत आणि त्यांनी त्यांचे देशही बदललेले आहेत. त्यांच्या आता टार्गेटवरती भारतसुद्धा आलेला आहे, जे पूर्वी नव्हतं. आणि त्यांच्या टॅक्टिक्समध्ये नव्या टॅक्टिक्स आता त्यांनी ज्या एम्प्लॉय केलेल्या आहेत त्या नव्या टॅक्टिक्समध्ये आत्ताचा आपला असणारा जो सूफी मुसलमान जो आहे, जमाती इस्लामीच्या शब्दामध्ये जर मला बोलायचं असेल तर सूफी मुसलमान आणि नॉन सूफी मुसलमान, जमाती इस्लामी नॉन सूफी सूफी मुसलमानांचा प्रतिनिधित्व करते आणि सगळे सूफी मुसलमान हे नॉन सूफी मुसलमान कसे होतील असं त्या ठिकाणी जे बघतात. जुनी पद्धत सूफी मुसलमानांमध्ये चालत नव्हती. कदाचित ही नवीन मेथडॉलॉजी त्यांनी जी आणलेली आहे ती सूफी मुसलमानांना अट्रॅक्टिव्ह होऊ शकते का, याचा मला वाटतं भारतीय संशोधन विभाग जे आहे ते भारतीय संशोधन विभागाने अजून त्याच्यावरती अभ्यास केला असं मला कुठंच अजून आढळलेलं नाही. ज्या अर्थी त्यांनी टार्गेट केलेलं आहे याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतंय असं मी त्या ठिकाणी मानतोय.
सर, पण अशी मागणी करणं की औरंगजेबचे मजार ते हटवा तुम्ही, ही मागणीकडे तुम्ही कसं बघताय?
ते मी असं म्हणतोय, एकतर म्हणजे बा साताऱ्याचे आपले महाराज आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की ॲटलिस्ट तुम्ही तरी ही मागणी मागू नका.
हम्म.
याचं कारण असं आहे की तुमच्या पूर्वजांनी काय केलं, त्याचा वचपा काढला, त्याच्या विरोधात लढले, काय केलं, तेव्हा ॲटलिस्ट साताऱ्याच्या महाराजांनी बोलू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण का ते ज्यावेळेस म्हणतात की ही मजार उचवा, त्यावेळेस ते स्वतःच्या पूर्वजांना एका प्रकारे शिव्या घालतात असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्या ह्याच्यामध्ये दुसरा जो भाग त्याच्यामधला, तुम्ही मजार उचलून फेकून दिलीत, पण औरंगजेबचं छप्पन वर्षाचं राज्य आहे, त्याचं काय करणार? तो इतिहास तर तुम्ही मिटू शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही मिळवताय काय? तुम्ही सिम्बॉलिकली सुद्धा तुम्ही काही मिळवत नाही आहात आणि कॉन्क्रिटायझेशनमध्ये तुम्ही काही मिळवत नाही आहात. फक्त लोकांना मूर्ख बनवण्याचं कामकाज चाललंय तेवढंच आहे. बरं, कोणीतरी असणारा, आता माझं म्हणणं असं आहे की मी एकाला कोणाला तरी सांगणार आहे की शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये औरंगजेबकडून जेवढे जनरल चालले लढण्यासाठी, आणि किंवा प्रत्यक्षात अकबर एकदाच त्यांच्याबरोबर लढाईमध्ये उतरला होता आणि त्याच्या जेव्हा लक्षात आलं होतं की हा आपल्यापेक्षा शेर आहे, त्या औरंगजेब कधीच उतरला नाही डायरेक्ट लढाईमध्ये. त्यांनी नेहमी जनरल्सला पाठवते. कोण कोण जनरल्स आहेत ते मी हे करतो ना, नावच एकाला सांगतो की सगळ्या लढाया काढ, त्याचे जनरल्स कोण कोण आहेत ती सगळी असर माहिती लिहा. हा प्रश्न एकदा मोक्ष.